घटक पंचायत विभागामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्यांना विनंती आहे की आपण या सभास्थानावर येऊन स्थानापन्न व्हायचे.
वरती येते थोडं आपण नंतर प्रवेश घेणार आहोत सगळ्यांचा. आहे इन्कमिंग सगळीकडेच सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून माईक जरा बघा ना, तपासल्यासारखं ऐकतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक तरुण तरुणी, अनेक वेगळ्या वेगळ्या वयातले सामाजिक घटकातले लोक येतात, प्रवेश करत आहेत. कारण सर्वांनाच माहिती आहे की पुन्हा एकदा सरकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाचे महाविकास आघाडीचाच येणार आहे. आज सकाळीच मी बातम्या बघत होतो आणि साधारण एक अंदाज लावत होतो की देशात जी काही परिस्थिती आहे, स्थिती आहे, ही एवढी बिघडलेली आहे की संपूर्ण भारतात प्रत्येक राज्य जर आपण पाहिलं तर एक वेगळं वातावरण आहे, ते म्हणजे अस्थिरता सगळीकडे दिसत आहे. कुठेही असं स्थिर समाज दिसत नाहीये. खास करून जे भाजप प्रणित राज्य आहेत किंवा भाजपची राज्य आहेत तिथे संवाद तर नाहीच, पण फक्त वाद दिसत आहे. आणि हा वाद हा धर्माधर्मामध्ये, समाजा समाजामध्ये, लोकांमध्ये, जातींमध्ये, जिल्ह्यांमध्ये वाद लावायचा, राज्याची वाट लावायची आणि राज्य करायचं हे धोरण घेऊन भाजपा हे सगळीकडे तर राज्य करत आहे. साधारण आपण पाहिलं असेल तर उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जर सगळीकडेच पाहिलं तर प्रत्येक राज्य हे आंदोलन पाहते. साधी उदाहरणं घेतली, मला माहिती आहे किती मीडियामध्ये दाखवलं जातं किंवा आपण किती बातम्यांमध्ये बघत असतो, पण सगळ्यांच्या व्हॉट्सअपवर असेल, सगळ्यांच्या मीडियावर असेल, तुम्ही प्रत्येकाने पाहिलं असेल की गेल्या एका महिन्यामध्ये लडाखमध्ये खूप मोठं आंदोलन हे तिकडे स्थानिक जनतेने छेडलेलं आहे. तीस ते चाळीस हजार लोक लडाखमधले स्थानिक भूमिपुत्र हे आंदोलनाला उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ते हेच सांगत आहेत की आमच्या मागण्या सोप्या आहेत, आम्हाला आमचं राज्य परत द्या. तीनशे सत्तर कलम जेव्हा काढलं पाच वर्षापूर्वी, आपण पण त्याला पाठिंबा दिला होता. जम्मू काश्मीर आणि लडाखची विभागणी झाली होती. जम्मू काश्मीरला तर राज्य केलेलं आहे, लडाखला केंद्रशासित राज्य केलेलं आहे. आणि त्यांची मागणी हीच आहे की मी राज्य म्हणून बरे होतो, आम्हाला आमचे मुख्यमंत्री आता द्या परत, आम्हाला आमचं विधानसभा परत द्या, आम्हाला केंद्रशासित राहायचं नाहीये. कारण केंद्रशासित झाल्यानंतर जी काही आमची स्वप्न होती, जो जो काही आमचा विकास होता, जो काही आमचं एक साधारणपणे जे आमचं स्वप्न होतं त्याची गळचेपी होते. आमचा आवाज दिल्ली ऐकत नाहीये, दिल्लीपर्यंत आमचा आवाज जात नाहीये, आम्हाला आमचं राज्य परत द्या. हे करण्यासाठी ते सगळे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हे आपल्याला उत्तर दिसत आहे.
बरोबरच आपण पाहिलं असेल, दिल्लीच्या आसपास पूर्ण वातावरण एवढं भीतीदायक झालेलं आहे, जणू काही युद्ध सुरू होणार आहे आणि दिल्ली वाचवायची आहे असं वातावरण सगळीकडे दिसत आहे. दिल्लीचे सगळे बॉर्डर सील झाले आहेत, हरियाणामध्ये बॉर्डर सील झाली आहे. आणि कारण कशासाठी, का की कारण आहे या सगळे बॉर्डर सील होत आहेत? कारण एकच आहे, आपल्या देशाचा जो अन्नदाता आहे, जो कृषीप्रधान देश आपला, त्याच्यातला जो शेतकरी आहे तो शेतकरी बांधव मोर्चा घेऊन निघालेला आहे दिल्लीकडे की आम्हाला जी तुम्ही आश्वासनं दिली होती एक वर्षापूर्वीकडे, ती आश्वासनं आता पूर्ण करा. पण न विचार करता, आश्वास आश्वासनं पूर्ण न करता, कुठेही काही मागण्या पूर्ण न करता, जे सरकार चाललं होतं की चला खोटं बोललं, रेटून बोललोय, काय लोक समजातील, पटून जातील, आपण भांडणं अजून लावूया, जातींमध्ये लावूया, धर्मांमध्ये लावूया, वादविवादामध्ये.